आरीवरचं ही लेस, ही बघा ही लेस काय, ही आता ही सत्तर रुपये साठ रुपये मीटरची लेस आहे. ही पंचेचाळीस रुपयाला एक बंडल बसते तुम्हाला होलसेल.
होलसेल.
हा रनिंग आयटम, सामोसा लेस, बरेच नमुन्याचे लेस मिळणार आहेत.
ही
हे बघा ही करीना मन फॉल आहे काय, तो आपल्याकडे सर्वसाधारण एकोणीस रुपये पासून ते पंचवीस रुपये metre plus two by two ची ब्लाऊज पीस म्हणून आहे, ते घेतला तर सदतीस अडतीस आणि चाळीस बेचाळीस. मॅडम आता ही आपल्याकडे दोरा, दोऱ्याचे बघ, स्पेन पॉली, अंबिका दोरा, इकडे हा आरी वर्क दहा दहा रुपयाच्या पुढ्या पण करून ठेवलेलं आहे.
आरी वर्क. हा
काय असं आता होलसेल कोण दुकानदार असतात ना आरीवर्कचे विकणारे, ती तेवढं पाकिट नेते.
हा हा आहे सिद्धकला मॅचींग सेंटर यांच्या शॉपचा पत्ता आहे आबा चौक. आंबा चौकातून स्ट्रेट तुम्ही जर आला राईट साईडलाच हे आपलं सिद्धकला मॅचींग सेंटर यांचं शॉप आहे, जे की शिलाई मटेरियल आणि सर्व मटेरियल तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये भेटतात. नमस्कार मंडळी, मी sanglikar या चॅनलमध्ये मी rajshri तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आला आहोत sangli येथे कारखाना रोड येथे असलेल्या आपल्या सिद्धकला मॅचींग सेंटर यांच्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी. यांच्या शॉपमध्ये आता आपल्याला लग्न सराई चालू झाली आहे. लग्न सराईसाठी स्टिचिंगचे वगैरे तुम्हाला किंवा आरी वर्कचे मटेरियल हवे असतील तर यांच्या शॉपमध्ये तुम्हाला सर्व मटेरियल एकदम होलसेल. तर त्यांच्या शॉपला आज आपण व्हिजिट देऊया आणि जाणून घेऊया की तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये सर्व मटेरियल कोणत्या कोणत्या प्रकारचे कलेक्शन यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहे. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर आज आपण सिद्धकला मॅचींग सेंटर यांच्या शॉपच्या ओनरशी बोलूया. नमस्कार सर, आपल्या शॉपचा पत्ता आणि आपल्या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे कलेक्शन अवेलेबल असतं सांगा जरा आमच्या व्ह्युअर्सना.
नमस्कार. बरोबर, सिद्धकला मॅचींग सेंटर आपल्या दुकानचं नाव आहे. त्यानंतर आपल्या इथं आबा चौक यशवंतनगर कुपवाड एरियामध्ये येते. जवळजवळ होलसेल आणि रिटेल हे दोन्ही आपल्याकडनं मिळू शकेल.
होलसेल आणि रिटेल म्हणजे काय, कोणत्या कोणत्या प्रकारचं मटेरियल भेटतं
हा रिटेल होलसेलचा विभाग वेगळा. हा आपल्याकडे मेन म्हणजे लेडीज टेलरिंग मटेरियल संपूर्ण काय त्याला लागणारं जे साहित्य आहे व इतर वस्तू आपल्याकडे सगळ्या मिळेल. पण फॉल अस्तर टेलरिंग सगळं आलं त्यात.
आमच्या व्ह्युअर्सना तुम्ही दाखवू शकता का तुमच्या शॉपमधलं कलेक्शन?
नाही दाखवू शकतो की
मध्ये पाहूया की यांच्या शॉपमध्ये कोणत्या प्रकारचं कलेक्शन आहे.
बघा आपल्याकडे ज्युपिटर ब्रँडेड कात्रे आहेत. जे काय मिळेल ते टेलरिंग मटेरियलचं तुम्हाला ब्रँडेड मिळणार. त्याला प्लस ही सिद्धाई आपलं स्वतःचं प्रोडक्शनचं बटनाचं हे आहे, सिद्धाईचं ब्लाऊजचे बटन. त्यानंतर ही बॉबिन केस, अनेक वस्तू आहे, तुम्हाला एवढं सांगू शकत नाही एवढ्या वस्तू आपल्याकडे टेलरिंग मटेरियलचे. हे टॉप शिवायचं कापड आहे, ओरिजिनल कॉटन तुम्हाला मिळणार. टॉप म्हणा गाऊन म्हणा, आता इथून पुढे उन्हाळा आला बरोबर आहे, म्हणजे कॉटनचं लागणार.
हम्म हम्म हम्म
कॉटन हा शरीराला चांगला आहे काय. आणि हे एवढे तुम्हाला कलर मिळतील. हे सर्वसाधारण एक दोन मीटर घेतलं की टॉप तयार होते त्याचा.
हो, म्हणजे जे शिलाई शिकत आहेत त्यांच्यासाठी पण
हम्म हम्म हा शिकत आहेत शिकत आहेत पण जो ज्यांना बरेच लोकांना कसं आहे कॉटनचं गाऊन कॉटनची टॉप लागते, त्यासाठी जे लागणारं जे कापड आहे ते आपल्याकडे मिळणार होत.
कमीत कमी कसं मीटर भेटणार आपल्याला?
कमीत कमी ऐंशी रुपये पासून ते एकशे दहा रुपये एकशे वीस रुपये पर्यंत क्वालिटी आहे.
हे सर्व आपलं होलसेल. तर आता आपण होलसेल डिपार्टमेंटमध्ये आलेलो आहे.
हा होलसेल
मागचा व्हिडिओ होता तो रिटेल डिपार्टमेंट, आता आपण होलसेल डिपार्टमेंटमध्ये आलो आहे, जे की आपल्या यशवंतनगर आंबा चौक येथे असलेल्या सिद्धकला मॅचींग सेंटरचे मटेरियल तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहे.
स्टिचिंग सर्व
आता आपण बघणार आहोत लेसचे डिपार्टमेंट. तर सर, आम्हाला दाखवू शकता का लेसचे डिपार्टमेंटमध्ये कोणते कलेक्शन आहेत
दाखवतो की तुम्हाला. आता लेस आहे की नाही, सर्वसाधारण लेसचे प्रकार आहेत की नाही. आता ह्यामध्ये जवळजवळ आहे की नाही, काय नाही म्हटलं तर तीस चाळीस कलर तर रनिंग असते हा रनिंगमध्ये.
रनिंग मध्ये?
आणि हे बंडल आहे की नाही, किती मीटरचा अवेलेबल आहे त्याच्यावर रेट ठरला जातोय. आता हे सर्वसाधारण पंचवीस रुपयाला लेस बंडल बसतोय.
रेट ठरला जातो,
आता तुम्ही आरी वर्कचं पण लेस आहेत माझ्याकडे, एवढे तुम्ही फोटो काढू शकता की रोज नवीन नवीन येते, कारण युट्यूबवर जसं नवीन टाकल तसं नवीन नवीन माल येत जातोय.
म्हणजे ट्रेंडिंग जसं जे मटेरियल असेल तसं
हा जसं होईल तसं बघितलं की नाही आरी वर्कचं ही लेस, ही बघा ही लेस काय, ही आता ही सत्तर रुपये साठ रुपये मीटरची लेस आहे ती.
बघू शकताय, सत्तर रुपये साठ रुपये हे.
हम्म साठ रुपये एक बंडल आहे ती चारशे पाचशे ही दरम्यान बसते.
आता मला वाटते ट्रेंड मध्ये आरी वर्क ब्लाऊजच जास्त आपलं.
हो आरीवर आता नवीन फॅशन आहे आता बरं का मॅडम सगळ्या.
हो, हे सर्व तुम्हाला
आता ही जे आहे सगळं नवीन फॅशनचे आताचे आलेले आहेत.
हे बघू शकताय, असे लटकन वगैरे खूप छान असे लेस आहेत.
तुम्ही हा कुठलंही बघू शकताय. हम्म. आणि हे बघा अशा पण लेस आहेत. आता ही पाचशे रुपयाला होलसेल बंडल आहे. मार्केटला तुम्ही गांधीनगर वगैरे ह्या साईडला गेला की सहाशे साडेसहाशे रेट आहे. आपलं क्वांटिटी रेट आहे त्यामुळे रेट कमी बसते तुम्हाला.
हे आता आपल्याला बंडल कितीला भेटणार?
हा ही सगळ्यात भारी हाय क्वालिटी झाली पाचशे रुपयाला आरीवरच लेस म्हणते त्याला.
पाचशे रुपये. हो हो हो
हा तुम्हाला काय तीस रुपयेपासून बंडल घेईल तसं आहे, पंचवीस तीस असं घेईल तसं आहे.
हो.
काय क्वालिटी घेणार त्याच्यावर डिपेंड आहे. आता तुम्हाला असं या तुम्ही लेस बघत जावा. काय आता सगळ्यात फास्ट चालणारे लेस बघा, ही लेस आहेत काळे वगैरे ही लेस आहेत ना, सगळ्यात फास्ट चालते.
हे असे लेस
आता ही लेस बघा, ही पंचेचाळीस रुपयाला एक बंडल बसते तुम्हाला होलसेल रनिंग आयटम.
ही
सामोसा लेस बरेच नमुन्याचे लेस मिळणार आहेत तुम्हाला.
ह्यात बघू शकताय खूप वेगवेगळे डिझाईन आहेत. असे फुलाचे डिझाईन आहेत आणि चौकोरचे आहेत. एकदम वेगवेगळे डिझाईन मध्ये तुम्हाला असं पूर्ण बंडल भेटणार आहे. जसं तुम्ही एक पीस सुद्धा घेऊ शकताय आणि बंडल सुद्धा घेऊ शकताय. आणि तुम्हाला ह्याची किंमत म्हटलं तर ते बरोबर मीटरवर तुम्हाला किंमत ठरणार आहे. अंदाजे किती बसेल आपल्याला एक जर घेतलं तर?
अंदाजे आता ही एक लेस बंडल असतोय आणि तुम्हाला हा समजा एक ॲव्हरेज धरला साठ रुपये, तीन रुपये मीटरच्या आसपास बसते लेस.
मीटरचा पंधरा सोळा
आणि रिटेल विक्री दहा रुपये मीटर आहे.
हो का?
तुम्हाला होलसेलवाल्यांना तीन रुपये साडेतीन रुपये मीटर लेस बसते कमीत कमी. त्यात मग व्हरायटी घेईल तसं आहे बरं का.
घेईल तसं.
जवळजवळ शक्यता करून तुम्ही एक लेस बंडल घेतला की त्याची डबल तुमची रिटेलला होऊ शकते, ती शंभर टक्के डबलच्या पुढे होऊ शकते.
हो, आता एवढं एवढं लेस डिपार्टमेंट आहे त्यामुळे रेट पण वेगवेगळे असणार आहे.
आता ही सिल्वर वगैरे एवढे कलर कोण ठेवत नाही, ते माझ्याकडे कलर आहेत. ही सिल्वर ही सगळी लेस बघा ती वरची.
बरोबर.
अजून
हे सर्व लेस डिपार्टमेंट आपलं वेगवेगळे इथं तुम्हाला लेस भेटणार आहे.
हम्म
जसं तुम्ही चॉईस कराल तसं ते रेट ठरला जाईल. नक्की ह्यांच्या शॉपला व्हिजिट द्या. खूप छान छान इथं लेस तुम्हाला अवेलेबल होणार आहे. जसं की आरी वर्क लेस किंवा रेग्युलर लेस एक वगैरे तुम्हाला एकदम तीन रुपये मीटर पासून तुम्हाला यांच्या शॉपमध्ये लेस भेटणार आहे.
नॉट्स
घेईल तसं भेटणार आहे. मी अंदाजे कमीत कमी प्राइस सांगते तीन रुपये मीटर. आणि तसं म्हटलं तर तुम्हाला जे लेस वगैरे असतात एकदम बारीक लेस ते तुम्हाला दीड दोन रुपये पासून सुद्धा भेटणार आहेत.
मॅडम तुम्हाला सांगतो, आता जे आता नवीन निघाले साडीला पदराला साडीच्या आहे की नाही पूर्ण साडी लेस काय, हे दोनशे साठ रुपये म्हणजे हे भारीतले लेस झाले.
हे बघू शकताय
हा बघू शकता. आणि त्यानंतर पदराची लेस, हा साडीला ही साडीच्या पदराला लेस लागते ना, हा गोंड्याची लेस तयार.
की म्हणजे आपण साडीला लेस लावू शकतो, म्हणजे गोंडे गोंडे जसं आपण तयार करतो तसं गोंडे लेस आलेले आहे. जसं की आपल्याला गोंडे आता तयार नाही करावी लागणार आहे, डायरेक्ट लेस लावली तरी चालेल. यामध्ये कलर सुद्धा भेटणार ना?
हो कलर मिळणार की.
कलर सुद्धा भेटणार आहे.
हम्म
आणि हे कसं मीटर भेटणार आहे आपल्याला ही लेस?
हे मीटर नाही घेत शक्यतो, गिराक काय करते एका साडीला पूर्ण भरण्यासारखं एक बंडलच घेते.
हा हो हो अंदाजे किती मीटर असेल?
हे नऊ मीटरचा बंडल आहे, एक दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर, दोनशे दहा, दोनशे पासून तीनशे पत्र क्वालिटी घेईल तसं आहे.
घेईल तसं. आणि हे आता म्हणजे असं डिझाईन आणि नाव सुद्धा चेंज येणार ना?
हा हा होलसेल सांगते. होय नाव चेंज येणार की, ही डिझाईन वेगवेगळी येणार की.
ओके,
हे बघा इथं मॅडम अशी डिझाईन वेगवेगळी येणार, भरपूर आहे डिझाईन आणि नवीन नवीन येते बरं का.
या चला बघूया. ही बघा, ही अशी डिझाईन आहेत नवीन नवीन, भरपूर असे डिझाईन आहेत.
हम्म हम्म
आपण आता सॅम्पल दाखवत आहोत ते बघ,
मॅडम हे बघा शॅम्पल. आज ती ही जी बघताय ना तुम्ही, एक आणि एक दोन महिन्यानंतर फॅशन वेगळीच येते आणि हीच नष्ट होते.
वेगवेगळे ते. ओके, हो हो नाही, जसं ट्रेंडिंग मटेरियल येईल तसं पण आपल्याला यांच्या शॉपमध्ये सर्व ट्रेंडिंग मटेरियल तुम्हाला भेट.
हा धंदाच असा आहे. हम्म हम्म
साडी फॉल.
तुम्हाला मी मगाशी बोललो ना रिटेलचं करीना आणि हिरा फॉल, तेच आपलं होलसेल ही डिपार्टमेंट आहे.
हो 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 हो
काय हे ज्यांना हा मिळते दोन, तसं चार पाच मिळते, दोन व्हरायटी रनिंग आहे.
म्हणजे दोन व्हरायटीचे फॉल तुमच्यात भेटतात, एक करीना आणि एक हिरा.
हा त्यानंतर बघा की तुम्ही, हा हे बघा ही करीना मन फॉल आहे.
एक दाखवू शकता का आम्हाला
काय ही करीना आणि ही
करीनाचे? म्हणजे हे वॉशेबल नाही आहेत, हे धुवून लावायला लागणार, धुवून लावायचे.
हम्म करे हे वॉशेबल आहे, धुवून लावायचे. आणि तुम्हाला मगाशी सांगितले हिरा पलीकडच्या साईडला आहे, ते डायरेक्ट लावायचे.
हिरा हे वॉशेबल होऊन आलेलं असते आणि करीना हे
हा हा नाही नाही वॉशेबल म्हणजे धुवून इस्त्री करून लावायची. हे पूर्वीपासून आलेलं आहे त्याचं.
करीनाचे.
आणि त्या हम्म.
हे डिपार्टमेंट आहे पूर्ण हॉलचं.
हम्म. आता ही सगळी ही जी पोथी बांधलेत ना, हे बाहेर गावी चालले होलसेल.
हो का?
हा बाहेर गावी
म्हणजे तुम्ही बाहेरगावी असं ऑनलाईन सुद्धा देऊ शकताय.
हा ऑनलाईन देते, गिराक येऊन घेऊन जाते. हे वस्तू तोंडी मोबाईलवर सांगण्यापेक्षा येऊन प्रत्यक्ष माल काढून मोबाईल
समजा ज्यांना इथे येता येत नाही त्यांनी व्हॉट्सअपवर कलर वगैरे चॉईस करून ओके ऑर्डर देऊ शकतात.
ते देऊ शकतो की. हा हो करू शकतोय, हो करू शकतोय. आता आपली जी इथून जी अस्तर लागले, आता ही वरती पण लेस आहे बघा सगळी. हे काय अस्तर जी लागले का नाही, इथून जी अस्तर लागले ती इथं पत्र अस्तर सगळे आहेत बघा. तुम्ही अस्तरचे संपूर्ण हे रेंज करा.
अस्तरचे किती प्रकार आहेत?
अस्तरचे तुम्हाला सांगितले की सात आठ प्रकारचे अस्तर आहेत.
एक
सेलमध्ये चार प्रकार रनिंग चालते. हा, चार प्रकार चालते.
होलसेल मध्ये चार प्रकार. ओके, म्हणजे अ, किती रुपयापासून मीटर आहे?
आता हे तुम्हाला रेट मी सांगू शकत नाही, कारण रेट चांगली अडचण येते काय, परंतु आपल्याकडे सर्वसाधारण एकोणीस रुपये पासून ते पंचवीस रुपये metre plus two by two ची ब्लाऊज पीस म्हणून आहे, ते घेतला तर सदतीस अडतीस आणि चाळीस बेचाळीस या दरम्यान, म्हणजे प्रत्येकाच्या क्वालिटी वाईज रेट राहतोय, रेट राहतोय.
हम्म. हो, क्वालिटी वाईज रेट ठरले जाणार आहे आपले.
हा, तर एवढं सांगू शकतोय की गांधीनगर तुम्हाला बाहेरच्या पेक्षा रेट आपला कमी आहे, बाहेरची गिरायक तिथं येतात आपल्याकडे.
जवळच्या जवळ आपल्याला हे बरं पडतं.
हा
मटेरियल भेटणार आहे. स्टॉक तर भरपूर आहे, सर्व कलर मध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि होलसेल असल्यामुळं ह्यांच्या शॉपमध्ये तुम्हाला आहे ना भरपूर मटेरियल अवेलेबल स्टॉक असणार आहे.
मॅडम, आता ही आपल्याकडे दोरा, दोऱ्याचे बघ, स्पेन पॉली, अंबिका दोरा.
पूर्ण दोऱ्यांचं डिपार्टमेंट.
हम्म इकडे पण
किती रुपयापासून भेटणार आहे आपल्याला?
नाही, दोऱ्याचे रेट ना, दोऱ्याचे घेईल तसं आहे का, म्हणजे किती तीनशे मीटर नाही तीनशे मीटर म्हणा, एकशे तीस मीटर म्हणा, ही घेईल तसे आहे.
हा, घेईल तसं हलके भारीतले.
पण शक्यतो करून ही स्पेन पॉली आणि अंबिका जास्त चालते.
हा, म्हणजे क्वालिटीवर आहे.
हा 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 कॉल क्वांटिटीवर रेट राहतोय.
ओके.
आता ही बघा, ही पण आहे अंबिका आणि ही स्पेन पॉली.
तरी अंदाजे एक बॉक्स कसा बसेल?
नाही मॅडम, कसं आहे माहिती का नाही, काय दोन ही कसं आहे रेट बोलता येत नाही ह्याची जास्त, म्हणजे थोडक्यात आहे की नाही.
रेट कसं भेटणार आपल्याला?
रेट आता सगळं समजा आता तुम्ही किती बॉक्स घेणार आहात त्याच्या क्वांटिटीवर रेट राहिला जाईल. सर्वसाधारण आता एकशे तीस मीटरचे जे दोरा आहे, काय अंबिकाचा दोरा आहे, तो सर्वसाधारण दोनशे साठ सत्तर ह्या दरम्यान बसेल काय, आणि तीनशे मीटरचा आहे ते चारशेच्या दहा वीस तीस ह्या दरम्यान, म्हणजे काय क्वांटिटी प्रत्येक वेळेला काय रेट पाच दहा रुपये चेंजिंग होऊ शकते.
हा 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 ओके. चेंजिंग होते, जसं चेंज झालं की तुम्ही चेंज करून देणार.
हा हा आता स्पेन पॉली सुद्धा क्वालिटी आहे, स्पेन पॉली सुद्धा कमी जास्त रेट होऊ शकते, त्यामुळे आज रेट तुम्हाला काय बोलू शकत नाही मी.
होऊ शकते. हो हो, बरोबर बरोबर.
हा हम्म होऊ शकते.
रेट कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे रेट तुम्ही इथं आले की तुम्हाला आहे ते जे बाजारभाव चालू आहे ते तुम्हाला भेटेल.
हा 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 त्याप्रमाणे चारशे वीस म्हणा, चारशे तीस म्हणा, काय असेल ते असेल.
हो. आरी वर्क
हा आरी वर्क
म्हणजे असं अं, तो एकदम पॅकेटच घ्यावं लागणार आहे आपल्याला.
नाही नाही, तुम्हाला दहा दहा रुपयाच्या पुड्या पण करून ठेवलेलं आहे.
हा
काय असं आता होलसेल कोण दुकानदार असतात ना आरीवर्कचे विकणारे, ती तेवढं पाकिट नेतात, आणि गिरायकाला म्हटलं तर मग तुम्हाला इथं असं भरण्यात हे केलेलं आहे.
हा हा पॅकेट नेतात.
इथं आहे की नाही बरण्यात आम्ही पॅकिंग केलेलं आहे, ते लाग लागेल तसं घेतात ते.
म्हणजे कसं आता हे आपल्याला कसं बसणार?
हे दहा रुपयाला एक बसते.
दहा रुपयाला.
हम्म.
ओके, दहा रुपयाला आपल्या किती डझन बसेल?
अ, नाही, एक मा- सहा सात ग्रॅमचं एक अ, पुडी केलेलं आहे.
ग्रॅमवर असते का?
हा ग्रॅम ही गिरायकाला किती लागते? दोन चार सहा एवढं हेच लागते.
म्हणजे प्रत्येकाचे रेट वेगवेगळे असणार आहे.
हा हा असणार, ठीक आहे. स्टेपला.
हे असं पाचशे पंचवीस वगैरे हे असं पॅकेट बसणार आहे.
हम्म. हम्म. हा, प्रत्येक क्वालिटी वाईज रेट राहते. हम्म.
हा, म्हणजे अं, लहान मोठे जे आपल्याला आरीवर्क अरे
आता ते आता दाखवलेलं ते मोठं होतं. हं.
आणि थ्रेड पण मिळणार का हे?
हो, असं आहे सिल्क थ्रेड.
सिल्क थ्रेड हे कसं आहे?
हम्म. ही क्वालिटी घे, वीस रुपये तीस रुपये घेईल तसं आहे.
ह्यामध्ये कलर सुद्धा आहेत, कलर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे.
हा आहे. हम्म, हम्म.
रिटेलसाठी सुद्धा आहे आणि होलसेलसाठी सुद्धा आहे.
हम्म. हा
रिटेलसाठी असे आपले छोटे पॅकेट करून ठेवले आहेत आणि रिटेल होलसेलसाठी हे असे मोठे पॅकेट तुम्हाला भेटणार आहेत.
हा. हम्म, हम्म. लागणार जे स्टँड आहे ना ते पण आपलं होलसेल आहे ते, म्हणजे आरी वर्क लागणार सगळं साहित्य म्हणा तो.
हम्म होलसेल सर्व साहित्य, कारण आता अं, कसं झालंय, आरीवर्क साडीचा ट्रेंड आलाय.
हा हा. आता जवळ नवीन नवीन फॅशन झाले ते.
हा
हा हा.
हम्म
त्यानंतर हे ब्लाऊज पीस आहे आपले, फॅन्सी ब्लाऊज पीस आहे ना, पंचवीस रुपयापासून क्वालिटी आहे की नाही, चाळीस रुपयेपर्यंतची क्वालिटी आहे.
हम्म
काय घेईल तसं आहे, बंडल घेतला तर होलसेल बंडल.
होलसेल,
हा
सर्व होलसेल मटेरियल.
हा होलसेल, हे सगळं होलसेल डिपार्टमेंट आहे.
हे सर्व आपल्याला होलसेल मध्ये ब्लाऊज पीस भेटणार आहे.
हा हम्म, हम्म.
सिल्क मध्ये आहेत ना हे?
हा सिल्क आहे, कॉटन आहे, सगळे मिक्स आहेत काय.
सगळे.
हम्म.
हा सांग.
क हे बॉटम रोल आहे, हे छत्तीस रुपयाला अं, दोन पीस मिळते, अठरा रुपयाला पर पीस.
हा हा
त्यानंतर कप्स आहेत, वीस रुपयाला कप्स आहेत, सोळा रुपयापासून वीस रुपयापर्यंत क्वालिटी आहे.
क्वालिटी पण आहे का त्यात?
हा क्वालिटी आहे.
ओके,
हम्म.
मस्त. म्हणजे एक पीस सुद्धा घेऊ शकतो आणि
हो, एक पीस आहे ते वर आपलं रिटेल काउंटर आहेच की, तिथं सगळे बंडल बंडल घेणारीच आहेत गिऱ्हाईक.
हो.
हम्म. मॅडम तुम्ही क- तुमचं गाव कुठलं? सावर्डा काय? हा ठीक आहे, त्या साईडला आपला माल जातोय की भरपूर जातोय.
मग आम्ही पण काल बघितल्यानंतरच आता म्हटलं भेट घ्यायसाठी आलोय.
नाही नाही, तुम्हाला काळजी करू नका, तुम्हाला sangli गांधीनगरपेक्षा रेट तुमचा आहे की नाही, रेट कमी करून देतो. तुम्ही फक्त तुम्हाला कुठली क्वालिटी तुमच्या गावात चालते की नाही ती क्वालिटी बघा. तुम्ही सावर्ड्यावरून आला ना? हा ठीक आहे.
गाईज बघू शकता आपण आता होलसेल डिपार्टमेंटमध्ये आलेलो आहे. मागचा व्हिडिओ होता तो रिटेल डिपार्टमेंटमध्ये. तुम्हाला किती रुपयापासून कसं तुम्हाला किती पीस घ्यावे लागतील, तर होलसेल डिपार्टमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला एक दोन पीस घेतला तरी तुम्हाला चालेल. आरीवर्कचं सुद्धा खूप छान इथं मटेरियल आहे, पूर्ण मटेरियल. आता कसं झालंय ट्रेंडमध्ये आरीवर्क ब्लाऊजचे खूप छान असे ट्रेंड आले, त्यामुळे आरीवर्कचं सुद्धा तुम्हाला साहित्य सर्व यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. आणि लटकन सुद्धा बघू शकताय, खूप छान छान इथं माझ्या पाठीमागे बघू शकताय लटकन आहेत. आणि लटकन सुद्धा तुम्हाला कमीत कमी पंधरा रुपये पर पीस, पंधरा रुपये पर पीस पासून तुम्हाला लटकन भेटणार आहे. जसं तुम्ही लटकन जसं तुम्ही घेईल तसं तुम्हाला ती प्राइस द्यावी लागणार आहे.
ते तुम्हाला आलं की सर्व मटेरियल तुम्हाला एकाच शॉपमध्ये रिटेल होलसेलमध्ये भेटणार आहे, जे की होलसेलमध्ये पण तुम्हाला भेटणार आणि रिटेलमध्ये तुम्ही एक दोन पीस घेतला तरी यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. लवकरात लवकर आपल्या कारखाना यशवंतनगर येथे आंबा चौका ह्या एरियात असलेल्या आपल्या सिद्धकला मॅचींग सेंटर यांच्या शॉपला नक्की विजिट द्या. खूप छान तुम्हाला इथं व्हरायटी भेटणार आहे, जे की तुमचं स्टिचिंगचं शॉप असेल किंवा तुमचं स्टिचिंगचा बिझनेस असेल, होलसेल वगैरे यांच्या भेटणार आहे मटेरियल.
शॉपमध्ये सर्व.
लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि कमी प्राइसमध्ये होलसेल मटेरियल यांच्या शॉपमधून खरेदी करून घेऊन जा. खूप लांबून हे आपले कस्टमर आले आलेले आहेत, जे की व्हिडिओ बघून त्यांना पण पटलेलं आहे की कमी प्राइसमध्ये ह्यांच्या शॉपमध्ये सर्व मटेरियल भेटणार आहे. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया.